तर कोणत्या दोन प्रकारच्या समस्या आहेत ज्या मनुष्याला सतावत असतात? तर समस्यांचं वर्गीकरण केलंय तात्पुरत्या समस्या आणि शाश्वत समस्या. कोणत्या समस्या तात्पुरत्या आहेत? तात्पुरत्या समस्या तीन प्रकारच्या असतात. त्याला आरंभ आहे आणि त्याला शेवट आहे, त्याला अल्पशा सुखाचा खंड पडतो आणि त्या मर्यादित आहेत. आता बघूया, आरंभ आहे आणि अंत आहे म्हणजेच काय? एका माणसाचं सुख हे दुसऱ्या माणसाला दुःख ठरू शकतं आणि एका माणसाचं दुःख दुसऱ्या माणसाला सुख ठरू शकतं. आपण उदाहरण घेऊ. मुंबईमध्ये पाऊस पडायला लागला मोठ्यानं आणि दोन प्रकारचे विक्रेते आहेत. एक छत्री विकतोय आणि एक भाजी विकतोय. कोणाला सुख होईल आणि कोणाला दुःख होईल? जो छत्री विकणार त्याला अत्यानंद होईल. अरे पाऊस पडतोय म्हणजे लोक छत्री मागणार, लोक छत्री विकत घ्यायचा विचार करणार, माझा धंदा वाढणार. पण जो भाजी विकतोय त्याला फार त्रास होईल. अरे पाऊस पडतोय, आता माझी भाजी खराब होणार, मला भाजी व्यवस्थित विकता येणार नाही, माझा धंदा जाणार, मला पैसे कमी मिळणार. एकच पाऊस पडण्याची क्रिया एकाला दुःख देते आहे, एकाला आनंद देते आहे. तर ही समस्या जी आहे ही तात्पुरती आहे, ही मर्यादित आहे, ही कायमची टिकू शकत नाही. पाऊस थांबल्यावर भाजीवाला सुखी होईल, हा दुःख होईल. एकाला आरंभ आहे, अंत आहे, सुरुवात आहे, शेवट आहे त्याला. या सुखामध्ये अल्पशा गोष्टीनं, या दुःखामध्ये, या समस्येमध्ये अल्पशा गोष्टीनं खंड पडतो. एक राजा होता, त्याला एका साधूने एक विशेष भेट दिली, सोन्याची पेटी दिली आणि सांगितलं, ज्यावेळी तू अत्यंत सुखी असशील तेव्हा ती पेटी उघडून पहा, म्हणजे अत्यंत दुःखी होशील ती पेटी उघडून पहा. राजा म्हटलं, असली कशी पेटी आहे? म्हटलं पहा. राजा एका दिवशी फार खुश होता, त्याने युद्ध जिंकलं, त्याने पेटी उघडून पाहिलं आणि त्या पेटीमध्ये लिहिलं होतं, हेही दिवस जातील. तो भानावर आला, अरे हे दिवस जातील, हे परत दुःख होऊ शकतं. एका दिवशी राजा फार दुःखी होता, त्याची मुलगी मेली, तो दुःखाच्या ग्रस्त पडला होता. तो गेला पळत पळत, त्याने पेटी उघडून पाहिली आणि परत त्याने वाचलं, हेही दिवस जातील, आत्ता दुःख आले हे दुःख जाईल आणि परत सुख येईल. तर हे जे सुख आहे ह्याला अल्प सुखाने याच्यामध्ये खंड पडू शकतो. म्हणजे तात्पुरत समस्या आहे, ही समस्या शाश्वत नाही. आणि सगळ्यात शेवटचं, ही समस्या जी आहे ही मर्यादित आहे. मर्यादित म्हणजे काय आहे? ही समस्या जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे येती जाती, येती जाती. उदाहरणार्थ एक व्यक्ती होता, त्याच्या मागे वाघीण लागली. वाघीण पळत होती, तो माणूस पळता पळता पुढे गेला आणि पळता एका विहिरीत खडला. त्या विहिरीमध्ये पडल्यानंतर मध्ये एका झाडाची फांदी होती, त्यात लटकून पडला तो. खाली पाहिलं मोठी मगर आहे, वरती वाघीण आहे, बाजूला पाहिलं दोन उंदीर आहेत जिथे फांदीला कुरतडत आहेत, म्हणजे काही वेळानं फांदी तुटणार आणि खाली पडणार, मगर खाणार. त्याच वेळी वरती झाडावरती एक मधमाशीचं पोळं होतं. ह्याच्या पडण्यामुळं ते झाड हललं आणि मधमाशीचं पोळं हललं, त्या मधमाशाला चावू लागल्या. बघा केवढ्या समस्या आहेत. आणि त्या समस्यांमध्ये वरनं थोडेसे मधाचे थेंब खाली पडू लागले आणि थेंब त्याच्या जिभेवर पडू लागले आणि तो चाटू लागला आणि त्याला वाटलं आनंद आहे.
त्याला मधा पिढ्यात सुख मिळते, पण ते सुख कसं आहे? मर्यादित आहे. बाजूला तो समस्यांनी भरला गेलेला आहे, एवढ्या समस्यांनी भरला गेला, पण त्याला थोडं सुख मिळते. याचा अर्थ काय? ते मर्यादित आहे. पण दुसऱ्या प्रकारची समस्या आहे, त्यांना म्हणतात शाश्वत समस्या. शाश्वत समस्यांचे पण तीन प्रकार आहेत किंवा तीन लक्षणं म्हणू शकतो आपण. काय तीन लक्षणं शाश्वत समस्यांची? शाश्वत समस्या कोणालाही नको असतात, सर्वांसाठी समान असतात. पहिला, कोणाला नको असतात. दुसरा, सर्वांसाठी समान असतात. तिसरा, त्याला कोणीही टाळू शकत नाही. तात्पुरत्या समस्या एकाला असतात, दुसऱ्याला नसतात. एखादी गोष्ट एखाद्याला आनंद देईल, दुसऱ्या समस्या निर्माण करेल. पण शाश्वत समस्या या तीन वर्गीकरणात मोडतात. आता यांचे 7 प्रकार मोडतात शाश्वत समस्यांचे. हे अशा तीन कॅटेगरीमध्ये कुठल्या समस्या बसतात? पहिला आहे जन्म. तुम्हाला प्रश्न पडेल, जन्म ही समस्या कशी काय? जन्म तर आनंदाची गोष्ट आहे ना, माणसाचा जन्म होणं आनंदाची गोष्ट आहे. पण जन्म होणं ही समस्या काय? व्यक्ती आईच्या पोटामध्ये असतो, त्याचं डोकं दोन पायाच्या मध्ये असतं. आईच्या पोटातले जे वेगवेगळे वायू असतात ते वायू त्याला त्रास देत असतात. आईच्या पोटातले जंतू त्या जंतूला चावत असतात. आईला होणार आजार त्या पोटातल्या बाळाला पण त्रास देत असतात. आईला होणारे ॲसिड बिसिड पोटात जातात, ते ॲसिडिटी वगैरे होती, ते बाळाला पण त्रास देत असतात गोष्टी सगळ्या. आणि अत्यंत वेदनेमध्ये ते बाळ असतं आणि ते वाट पाहत असतं कधी मला बाहेर फेकलं जाईल. आणि त्या आतमध्ये एवढ्या वेदना भोगत असतं आणि ते बाहेर फेकल्यावर ते मोकळा श्वास घेतं आणि आतमध्ये वेदना भोगल्यावर बाहेरून ते रडतं आणि लोक आनंद घेतात की बघा बाळ जन्माला आलं, आम्हाला आनंद झाला. पण ते रडत का असतं? आतमध्ये एवढ्या वेदना घेऊन ते बाहेर आलेलं असतं. आणि बरेचदा जन्म होणे सुकर प्रक्रिया नसती, बरेचदा सिझरिंग करावं लागतं, बरेचदा आतलं बाळ तडफडतं, अडकतं, अशा अनेक घटना घडतात. सो जन्म प्रक्रिया ही खूप अवघड प्रक्रिया आहे, म्हणून ती समस्या आहे. दुसरी समस्या, कोणी जन्म टाळू शकत नाही. दुसरी समस्या आहे म्हातारपण. कोणालाही म्हातार व्हायची इच्छा नाही आहे. कोणाला इच्छा आहे का म्हातार व्हायची? सगळ्यांना तरुण राहायची इच्छा आहे का? म्हातारपणात समस्या काय आहेत? म्हातारपणात खायची इच्छा असती, पोट साथ देत नाही. नाचायची इच्छा आहे, पाय साथ देत नाही, शरीर साथ देत नाही. भरपूर झोपायची इच्छा आहे, झोप लागत नाही, झोपेच्या गोळ्या घ्यायला लागतात. फिरायची इच्छा आहे सगळं जग, पण शरीर साथ देत नाही. तरुणपणी वेळ नसतो, पैसे असतात, वेळ नसतो. लहानपणी वेळ असतो, पैसे नसतात. म्हातारपणी पैसे पण आहे, वेळ पण आहे, शरीर साथ द्यायला नाहीये. सो म्हातारपण म्हणजे एवढी भयानक अवस्था आहे की इच्छा असून भोगता येत नाही. सो म्हातारपणी खूप मोठी समस्या आहे. जे म्हातारे आहेत त्यांना विचारा किती अवघड असतं म्हातारपण. कुणालाही नको असतं, कुणी टाळू शकत नाही. तिसरी समस्या आहे व्याधी. असं कोणी आहे तुमच्यापैकी ज्याला आत्तापर्यंत एकही रोग झाला नाहीये? असं शक्यच नाहीये. आपण अनेक जण अनेक अनेक रोगाद्वारे ग्रस्त असतो आणि रोगांची संख्या, रोगांचे प्रकार वाढतच चाललेत. कोरोना झाला, आठवा करोनाचा काय, एखादा कोरोना झाला असेल तर हे कोरोनाचा व्हायरस घशात शिरतो, आपली अवस्था कशी होती घशामध्ये, खूप तडफड तडफड आपली होती त्या ठिकाणी आपली. सो या व्याधींपासनं कोणीही <clears throat> कोणाला व्याधी नको असतात, पण कोणीही व्याधी टाळू शकत नाही. आणि चौथी समस्या आहे मृत्यू. मृत्यू ही समस्या आहे का मृत्यू हे समाधान आहे? नाही, मृत्यू ही समस्या आहे. का बरं? कल्पना करा, एक विंचू तुम्हाला चावलाय, एक विंचू चावल्याच्या वेदना आठवा. कालच मी एका व्यक्तीला विचारलं, तुम्हाला विंचू चावला का? ती म्हणली हो. आणि त्या वेदना एवढा असह्य होत्या की मरण बरं अशी पाळी येत होती, इतक्या ते विष विंचू शिरल्यावरती वेदना होतात. अंग ज्या भागात विंचू चावलाय त्या अंगाचा भाग सुजून बसतो, टम्मूच्या टम्मून बसतो, एवढ्या वेदना असतात. कल्पना करा, 40,000 विंचू एका वेळी चावतायत, काय वेदनेची अवस्था असेल. तेवढ्या वेदना माणसाला मृत्यूच्या वेळी होत असतात. आणि म्हणून मृत्यूच्या मनुष्य तडफडत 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 असतो, कारण आपला आत्मा शरीरातून बाहेर खेचून काढला जातो. या वेदना माणसाला होत असतात. सो मृत्यू कोणाला नको असतो, पण मृत्यू सर्वांना मिळणारच आहे, त्याला कोणी टाळू शकत नाही. त्यानंतर पुढची समस्या आहे आधी दैविक समस्या. आधी दैविक समस्या म्हणजे काय? आधी दैविक समस्या म्हणजे भूकंप, पूर, दुष्काळ. हे आपण टाळू शकतो का? कोणाला नको असतात. कुठल्याच जगात व्यक्तीला भूकंप, पूर, दुष्काळ नको असतात. कोणी उत्साही आहे भूकंप येऊ दे, दुष्काळ पडू दे, पूर पडू दे, नाहीच. पण या गोष्टी ज्या येतात आपण टाळू शकत नाही. त्याला आधी दैविक, देवतांद्वारे दिलेल्या समस्या. त्यानंतर आधी भौतिक समस्या. आधी भौतिक समस्या म्हणजे इतर जीव आपल्याला समस्या देतात. नवरा समस्या देतो, बायको छळती, मुलं छळतात, शेजारी छळतात. प्रामुख्याने शेजारी छळणे खूप कॉमन प्रकार असतो. आमचे शेजारी फार वाईट आहेत, फार त्रास देतात. नातेवाईक छळतात, तुम्हाला चांगला अनुभव असेल, नातेवाईक सगळ्यांना खूप त्रास देतात. नातेवाईक ईर्ष्या करतात, नातेवाईक काळी जादू करतात, असे प्रकार भरपूर गावामध्ये पाहतो आपण, घडतात. त्यानंतर जरी सगळ्यांचे नातेवाईक चांगले आहेत आणि नवरा बायको चांगलं म्हणलं आपण, तरी डास चावतात, चिलटं चावतात, साप चावतात, इतर जीवांकडनं होणारा त्रास, त्याला म्हणतात आधी भौतिक समस्या. आणि तिसऱ्या प्रकारची जी सगळ्यात शेवटच्या प्रकारची समस्या जी आहे ती आहे आधी आत्मिक समस्या. आधी आत्मिक समस्या म्हणजे स्वतःचं मन आपलं छळत असतं. सगळ्या गोष्टी बाह्यदृष्ट्या सुखी असतात, पैसा आहे, संपत्ती आहे, समाधान, पैसा आहे, संपत्ती आहे, नातेवाईक आहे, तरी पण मन निराश होतं कधी कधी. का होतं कळत नाही. कधी कधी आपल्या गोष्ट मनासारखं घडत नाही, मन दुःखी होऊन बसतं. आणि ते दुःख एवढं जास्त असतं की त्यांना बाहेर येणं अवघड जातं.
एकदा एक व्यक्ती निराश होऊन एका मानसोपचार तज्ञाकडे आला आणि म्हणला, मी फार निराश झालोय, जीवनामध्ये कसलाच आनंद मिळत नाहीये. त्या मानसोपचार तज्ञाने विचारलं, का बरं, तू नोकरी नाही का? नाही, नोकरी आहे, भरपूर पगार आहे म्हणला. तुला बायका मुलं नाहीत का? आहेत म्हणला. ती चांगलं वागत नाही का? चांगलं वागतात म्हणला. मग काय समस्या आहे? काय कळत नाही, खूप निराश झालोय, मला त्या मानसिकतेतनं, त्या मानसिक दुःखातनं बाहेरच पडता येत नाहीये. मग तो म्हणला, एक काम कर, जा, जवळच एक जोकर आहे, सर्कस आहे, सगळे जोकर आहे, तो जोकर एवढा आनंदी आहे की त्या जोकराचा आनंद पाहून तू सुखी होशील. आणि तो मनुष्य म्हणला, अहो मीच तो जोकर आहे जो तुमच्याकडे आलो आहे. बघा, जोकर आहे तो जगाला हसवतोय, पण आत्म पूर्णपणे तो आत्मिक समस्येद्वारे ग्रासला गेलेला आहे. या 7 प्रकारच्या समस्या आहेत, या शाश्वत समस्या असतात, ज्या कोणालाही नको असतात, सर्वांना येतात आणि कोणीही टाळू शकत नाही. सो मनुष्य जीवनाचा उपाय काय आहे, उद्देश काय आहे, कसं आपण या शाश्वत समस्यांच्या वर जायचा प्रयत्न करणं. आणि हेच भगवद्गीतेत सांगितलंय 13व्या अध्यायामध्ये, जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम. आता पुढच्या सेक्शनमध्ये पाहूया आपण ह्याच्यावरती कुठले उपाय असतात आणि कसं तात्पुरते उपाय असतात आणि शाश्वत उपाय त्यावरती आपण करू शकतो. तर आता आपण आतापर्यंत पाहिलं की तात्पुरत्या समस्या आणि शाश्वत समस्या कोणत्या. मग या शाश्वत समस्या बाहेर कसं पडायचं? साधारणपणे 2 प्रकारे विचार लोक करतात की आपण शाश्वत समस्यांवर किंवा तात्पुरत्या समस्यांवर तात्पुरते उपाय लावूया. सो काय उपाय तात्पुरते असतात, पण त्याच्यावर प्रॉब्लेम काय आपण पहिला बघूया. कुठले उपाय तात्पुरते आहेत? एक आहे इंद्रिय भोग आणि टेक्नॉलॉजीचा वापर. आपल्याकडे समस्या आहेत, काय समस्या आहेत? झोप लागत नाहीये, किंवा म्हातारपण आहे, किंवा जन्म ही समस्या आहे, किंवा व्याधी ही समस्या आहे. ह्याच्यावर उपाय काय आहेत? एकतर मोठ्या तंत्रज्ञानाचा वापर करणं. आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या समस्या तात्पुरता उपाय शोधून काढू. उदाहरणार्थ व्याधीवरती औषध घेऊ आपण, अँटीबायोटिक घेऊ, अँटीबायोटिकवरती व्याधी दूर करू. पण ते अँटीबायोटिक आपण घेतली त्याचा साईड इफेक्ट असतात, समस्या अजून वाढतात. लोकांना चालायची समस्या होती, लोकांनी गाड्या शोधल्या. काही वर्ष गाड्यांच्या प्रगतीमुळे खूप लोकांना आनंद वाटला, पण आज अवस्था काय झाली आहे, त्या गाड्यांची संख्या एवढी वाढली आहे की पार्किंगची मोठी समस्या निर्माण झाली आहे आणि प्रदूषणाची मोठी समस्या निर्माण झाली आहे. तर तात्पुरते केलेला उपाय, तात्पुरते केलेले टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट जी आहे ती काय करते, अधिक समस्यांना जन्म देते. पूर्वीच्या काळी आपण पाहतो कॅन्सरसारखे उपाय, रोग जे आहेत ते फार दुर्मिळ होते, फार कमी लोकांना रोग व्हायचे. आज कॅन्सर आपण पाहतो की ॲव्हरेज 10 नातेवाईकांमध्ये एखाद्याला कॅन्सर असतोच.
का बरं कॅन्सर का रोग वाढत चाललाय? कारण का आपण टेक्नॉलॉजीद्वारे हरित क्रांती केली आणि उत्पादन वाढवायचा प्रयत्न केला, अति कीटकनाशकांचा वापर केला, अति सेंद्रिय खतांचा वापर केला आणि या कीटकनाशकं ही खतं आपल्या पोटामध्ये जायला लागली आहेत. ही पोटामध्ये गेल्यामुळं, यांचा अतिवापर केल्यामुळं, विषारी अन्न खाल्ल्यामुळं आज कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले. पूर्वीच्या उत्पादन कमी यायचं, पण जे उत्पादन यायचं ते अत्यंत आरोग्यदायी, चविष्ट आणि आनंद वाढवणार असायचं. आता जे आपण अन्न खातो कसं आहे? विषारी, चव नसलेलं, बेचव अत्यंत आणि रोगराई निर्माण करणारं आहे. तर तात्पुरते उपायावर आपण टेक्नॉलॉजीवर उपाय करायचा प्रयत्न केला, पण उपाय पूर्ण झाला नाही, समस्या वाढल्या. आणि हेच एका श्लोकामध्ये, शास्त्रामध्ये प्रल्हाद महाराज म्हणतात, यस्मात् प्रिय अप्रिय वियोग संयोग जन्म शोकाग्निना सकल योनिषु दह्यमानां दुःखौषधं तदपि दुःखमतद्धियायां भूमां भ्रमामि वद मे तव दास्य योगम. की दुःखौषधम तदपि दुःखमतध्यायाम, दुःखावरचं औषध हे अधिक समस्या निर्माण करतं. तर दुसरा उपाय इंद्रिय भोग. काही लोक म्हणतात दुःख विसरलं आपण इंद्रिय भोग करू, दारू पिऊ. बरेच लोक दारू पितात दुःख विसरण्यासाठी आणि हवेत उडत होतात दारू पिऊन. त्यांना वाटतं हा किक मिळाली, डोपामाइनची किक मिळाली दारू पिऊन, आणि त्या हवेत उडतात आणि त्यांना वाटतं दारू पिल्यावर समस्या विसरल्या जातील. समस्या विसरल्या जातात, समस्या संपत नाहीत. जे दारूची नशा उतरती त्या समस्या अधिक तीव्रतेनं आव असून आपल्यासमोर उभ्या असतात. दुसरा तात्पुरता उपाय आहे मनशांती. काही लोक मनशांतीद्वारे, प्राणायामाद्वारे, योगासनाद्वारे किंवा काही पुस्तकांचा आधार घेऊन आपले सुख आपल्या हाती, मन सुखी कसं राहावं याचे तात्पुरते उपाय दिलेले असतात. लाफ्टर थेरपी, मोठ्या मोठ्या हसा, दुःखाचा विसर पडेल, आत्मा आनंद होईल, मिळेल, नक्की आनंद मिळेल. या थेरपीजद्वारे, या सगळ्या तात्पुरत्या उपायाद्वारे, तात्पुरत्या प्राणायामाद्वारे, त्याचा उद्देश न समजून घेतला आपण प्राणायाम केला, उद्देश न समजून आपण योगा केला, तर तात्पुरतं समाधान, हसून तात्पुरतं समाधान मिळेल, पण ते समाधान शाश्वत नसेल. ते समाधान समस्या दूर करणार नाही, समस्यांची तीव्रता तेवढीच राहील. आणि तिसरा उपाय आहे वर करणे अध्यात्म. बरेचदा पाहतो आपण जे लोक समस्यांनी ग्रस्त असतात ते काय करतात, बुवाजी बाबाजींचा आश्रय घेतात. मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये कशी मी लहानपणी ज्यावेळी लोकल ट्रेन प्रवास करायचो नोकरीसाठी, एक ॲडव्हर्टाईज लागायची, बंगाली बाबा, क्या आपको प्रेम विवाह में समस्या है, नौकरी में समस्या है, प्रमोशन नहीं मिल रहा है, बंगाली बाबा के पास आइए, उसका चूर्ण लीजिए, ये चूर्ण से, वशीकरण से सारी समस्याएं हल हो जाएंगी. वशीकरण करून जर समस्या सोडत असत्या तर बंगाली बाबा जो आहे तो सर्वोच्च व्यक्ती बनला असता, सगळीच लोक सुखी झाली असती त्या बाबाकडे जाऊन. पण हे जे उपाय असतात हे वरकरणी असतात. काही लोक अशा बाबांकडून राख घेतात, राख घेऊन समस्या असं वाटतं, पण राख वगैरे घेऊन, सोन्याचे ताबीज घेऊन, जादूटोणा करून समस्या कधीही संपत नाहीत. इनफॅक्ट मनुष्य जास्त निराशेमध्ये गर्तत जातो, त्या गोष्टीमध्ये तो अडकत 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 जातो. सो वर करणे अध्यात्म हे या संदर्भात उपाय नाही आहे. या संदर्भात उपाय आहे शाश्वत उपाय. किंवा शाश्वत उपाय कसे करू शकतो आपण त्याच्यावर? तर त्यामध्ये पहिली गोष्ट की शाश्वत उपायासाठी योग्य गोष्ट योग्य ठिकाणी शोधणं. एकदा एक व्यक्तीचे चेन हरवली होती, सोन्याची चेन, आणि तो सोन्याची चेन शोधत होता आणि शोधतोय शोधतोय सापडत नाही. दुसऱ्या माणसाने विचारलं, काय शोधतोयस? म्हणलं, माझी सोन्याची चेन हरवली, मी शोधतोय. कुठं हरवली चेन? माझी चेन हरवली नदीच्या त्या पलीकडं. मग नदीच्या त्या पलीकडे चेन हरवली, या बाजूला का शोधतोयस? नाही, या बाजूला लाईट होता, प्रकाश होता, तिकडे अंधार होता, म्हणून मी इथून शोधतोय. आता त्यानं कितीही प्रयत्न केला त्याला चेन सापडणार नाही. सो त्याचप्रमाणे आपण अमर्याद सुख शोधायचा प्रयत्न करतोय, पण कुठं? मर्यादित गोष्टींमध्ये, चुकीच्या गोष्टींमध्ये. जर शाश्वत सुख पाहिजे असेल तर जिथं ते शाश्वत सुख उपलब्ध आहे ते आपण तिथंच शोधायचा प्रयत्न केला पाहिजे. दुसरा उपाय आहे त्यातला की वास्तविकता समजून घेणं. एकदा एक अमेरिकेत जहाज चाललं होतं आणि दुसऱ्या ठिकाणी त्याला संदेश आला की 15 डिग्री उत्तरेला वळा, तुमचं जहाज धडकू शकेल. ते जहाज म्हणलं, नाही नाही, आम्ही 15 डिग्री, तुम्ही 30 डिग्री दक्षिणेला वळा, आम्ही 15 डिग्री उत्तरेला वळू शकत नाही. परत तिकडे सिग्नल आला, 15 डिग्री उत्तरेला वळा आणि तिथं जहाज धडकेल. परत तिकडे सिग्नल आला, नाही आम्ही वळू शकत नाही, तुम्ही 30 डिग्री उत्तरेला वळा, दक्षिणेला वळा. शेवटी सिग्नल आला, आम्ही दीपस्तंभ आहोत, आम्ही वळू शकत नाही, तुम्हाला वळावं लागेल. आपली वास्तविकता आपण स्वीकारली पाहिजे आणि दीपस्तंभ म्हणजेच गीतेच्या ज्ञानाचा दीपस्तंभ आपण स्वीकारला पाहिजे. ज्या सूचना भगवद्गीता या उपायांवर देते त्या सूचनेचं पालन आपण केलं पाहिजे. आपण भगवद्गीतेच्या उपायांवरती आर्ग्युमेंट्स केले करता कामा नयेत, त्याच्यावर आपण वाद घालता कामा नये, त्याला आपण चॅलेंज करता कामा नये, कारण भगवद्गीतेचे उपाय जे आहेत ते दीपस्तंभाप्रमाणे आहेत, ते शाश्वत सुखाची अनुभूती करून देतात. आणि हेच भगवंत 9व्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकात बोलतात, राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमम प्रत्यक्ष अवगमम धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम. हा जो मार्ग तुला सांगत आहे हा सुखी होण्याचा आहे आणि अव्यय शाश्वततेकडं घेऊन जाणार आहे. या प्रत्यक्ष अवगम धर्म्यम त्याची प्रत्यक्ष रूपानं अनुभूती घेता येऊ शकते. हे अर्जुना, हे विज्ञान आहे, हे केवळ पोकळ ज्ञान नाही आहे. ह्याचं आचरण कर, ह्याचं आचरण केल्यावर तुला अनुभूती येऊ शकते. आणि तिसरा उपाय म्हणजेच आपल्याला स्वतःला परमेश्वराशी जोडलं पाहिजे, परमेश्वराशी संबंध जोडला पाहिजे. आपण मागच्या तात्पुरत्या समस्येमध्ये पाहिलं किंवा भावनिक सुखामध्ये पाहिलं की भावनिक सुख जे आहे ते संपू शकतं, नातेवाईक देव निघून शकतात, पण परमेश्वराचा संबंध जो आहे, परमेश्वर आनंदाचा सागर आहे, सुखाचा सागर आहे. आपण जे परमेश्वराचा संबंध ज्यावेळी जोडू त्यावेळी जसं आपल्या घरामध्ये अमर्याद पाणी पाहिजे असेल नळामध्ये, पण आपला नळ जो आहे तो का सिंटेक्सच्या टाकीला जोडला आहे ज्याची क्षमता फक्त 1000 लिटर आहे, तर ते किती पाणी वाहील? फक्त 1000 लिटरच पाणी येईल त्यातनं. ते 1000 लिटर पाणी संपून गेलं तर नळातनं पाणी येणं बंद होईल. मला जर घरामध्ये अमर्याद पाणी पाहिजे असेल तर माझी पाईपलाईन मला समुद्राला जोडावी लागेल. ज्यावेळी समुद्राला पाईपलाईन जोडली जाईल, समुद्र हा अमर्याद पाण्याचा साठा आहे, त्यातनं अमर्याद पाणी आपल्या घरामध्ये येऊ शकेल. सो त्याचप्रमाणे मला जर अमर्याद सुखाची इच्छा आहे, अगणित सुखाची इच्छा आहे, तर साहजिकच अगणित सुख जिथे उपलब्ध आहे तिथे मला जोडावं लागेल, माझी पाईपलाईन जोडावं लागेल आणि त्या पाईपलाईनमधून अगणित सुख माझ्या हृदयामध्ये वाहत येईल. आणि ते अगणित सुखाचा सागर जो आहे तो आहे परमेश्वर. आणि आपल्याला भगवद्गीतेचा जो योग सांगितला आहे त्या योगाच्या माध्यमातून आपली पाईपलाईन त्या परमेश्वराशी जोडली पाहिजे. योग म्हणजे जोडणे. आपण जे आपल्या परमेश्वराला आपली पाईपलाईन जोडू तर अगणित सुखाचा सागर आपल्या हृदयामध्ये वाहत येईल. आणि विशेषतः कलियुगामध्ये ती जोडायची पाईपलाईन आहे हा हरे कृष्ण महामंत्र. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जो व्यक्ती या मंत्राचा नेहमी नियमितपणे जप करेल त्याचे हृदय जे आहे या हरे कृष्ण मंत्राच्या पाईपलाईनद्वारे कृष्ण जे आनंदाचे सागर आहेत, राम जे आनंदाचे सागर आहेत त्याच्या जोडला जाईल आणि आपणही त्या जोडलेल्या अवस्थेमध्ये अगणित सुखाची अनुभूती आपण प्राप्त करू शकू. तर सगळ्यांना सुख पाहिजे, पण समस्या कुठे आहे? आपण सुख चुकीच्या कामात शोधतोय. शाश्वत सुख पाहिजे असेल तर शाश्वत उपाय केला पाहिजे आणि शाश्वत उपाय म्हणजे वास्तविकता स्वीकारा, योग्य ठिकाणी शोधा आणि परमेश्वराशी आपल्या स्वतःला जोडा. तरच व्यक्ती या सगळ्या शाश्वत समस्यातनं वर जाऊन येऊन शाश्वत सुखाचा अनुभव करू शकतो. हरे कृष्णा. धन्यवाद.